नमस्कार मित्रांनो, मी आहे महेश होलगीर आणि स्वागत आहे तुमचं Mahesh Holgir Info Channel मध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत एक अतिशय महत्वाची योजना, संजय गांधी निराधार योजना दोन हजार पंचवीस. या योजनेतून सरकारकडून गरजू आणि निराधार नागरिकांना दरमहा आर्थिक मदत केली जाते. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. ही योजना महाराष्ट्र शासनाने सुरू केली आहे अशा नागरिकांसाठी की जे आर्थिकदृष्ट्या कमजोर आहेत, ज्यांच्याकडे कोणी आधार नाही. सरकारकडून या योजनेत पात्र व्यक्तींना दरमहा सहाशे ते नऊशे पर्यंतची मदत दिली जाते, जेणेकरून त्यांना जगण्यास थोडा आर्थिक आधार मिळतो. चला तर मग जाणून घेऊया या योजनेसाठी पात्र होण्यासाठी आवश्यक काय अटी आहेत त्या. एक, अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी कायमस्वरूपी असावा. दोन, अर्जदाराचे वय साधारण अठरा ते पासष्ट वर्षापर्यंत असावे. तीन, अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न हे एकवीस हजारापेक्षा कमी असावे अथवा एकवीस हजार पर्यंत असावे. चार, अर्जदार हा निराधार, विधवा, अपंग, अनाथ, तृतीय पंथ, गंभीर आजाराने पीडित किंवा ज्यांचा उपजीविकेचा कुठल्याही प्रकारचा आधार नाही. या योजनेसाठी आवश्यक जी कागदपत्रे आहेत ती कागदपत्रे खालीलप्रमाणे. एक, अर्जदाराचे आधार कार्ड, अर्जदाराचं उत्पन्न प्रमाणपत्र, रहिवास दाखला, अपंगत्व प्रमाणपत्र लागू असल्यास, मृत्यूचा दाखला, विधवा असल्यास पासपोर्ट साईज फोटो. सदर योजनेसाठी अर्ज प्रक्रिया कशा स्वरूपाची करायची ते थोडक्यात जाणून घेऊया. अर्ज करण्यासाठी दोन पर्याय आहेत, एक ऑफलाईन अर्ज प्रक्रिया, एक ऑनलाईन अर्ज प्रक्रिया. ऑफलाईन अर्ज प्रक्रिया जवळच्या तहसील कार्यालयामध्ये किंवा सामाजिक न्याय विभागाच्या कार्यालयात फॉर्म भरावेत. ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी महाडीबीटी पोर्टल किंवा ई सेवा केंद्रामध्ये जाऊन तेथे आपणास अर्ज करण्यात येतो. अर्ज मंजूर झाल्यानंतर शासनाकडून अर्जदाराच्या खात्यामध्ये थेट दरमहा रक्कम जमा केली जाते. मित्रांनो, ही माहिती तुमच्यासाठी उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या नातेवाईक किंवा मित्रांना शेअर करा आणि अशाच सरकारी योजनांची माहिती मराठीमध्ये मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या Mahesh Holgir Info Channel ला. पुढील व्हिडिओ भेटूया. धन्यवाद.